नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, कोणती एक गोष्ट आहे जी माणसाच्या मनाची शांती नष्ट करू शकते? तर भगवद्गीतेत गीता उपदेशात श्रीकृष्ण काय म्हणतात, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर मंडळी, श्रीमद भागवत गीतेचा उपदेश भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केला होता. माणसाला जगण्याचा योग्य मार्ग सांगणारे हे एकमेव पुस्तक आहे. गीता जीवनातील धर्म, कर्म आणि प्रेमाचे धडे देते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्त्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ व्यक्ती अशी मानली जाते. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीचे वर्णन आहे, जे त्यांनी महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिले होते. गीतेचे वचन जीवनात अंगीकारल्याने माणसाची खूप प्रगती होते. गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की केव्हा मानवी मनाची शांती संपुष्टात येते. मन शांत ठेवण्याचे महत्त्व गीतेतील एका श्लोकात सांगितले आहे. जर एखाद्या व्यक्तीचे मन शांत असेल तर तो कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहू शकतो आणि ही स्थिरता त्याच्या विवेकबुद्धीला जागृत करते, जेणेकरून तो रागावून न जाता हुशारीने निर्णय घेऊ शकेल. त्यामुळे शत्रूसमोर मन शांत ठेवावे आणि राग येऊ देऊ नये, तरच तुम्ही तुमच्या शत्रूच्या युक्तीतून मार्ग काढू शकाल. आता पाहूया गीता उपदेश. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की कोणाचाही द्वेष आणि मत्सर करून जीवनात सुख प्राप्त होत नाही. मत्सर माणसाची मनशांती नष्ट करते. श्रीकृष्ण म्हणतात की माणसाने कधीही अहंकारी राहू नये. अहंकार माणसाला प्रत्येक गोष्ट करायला लावतो जे त्याच्यासाठी योग्य नाही. शेवटी हा अहंकारच त्याच्या विनाशाचे कारण बनतो. म्हणून जीवनातून लवकरात लवकर अहंकार सोडला पाहिजे. तसेच श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की कोणत्याही व्यक्तीचे पतन तेव्हा होते जेव्हा तो आपल्याच लोकांना खाली आणण्यासाठी अनोळखी व्यक्तींचा सल्ला घेऊ लागतो. तसेच गीताच्या मते साध्या माणसाशी केलेली फसवणूक माणसाच्या विनाशाचे सर्व दरवाजे उघडते. तुम्ही कितीही महान बुद्धिबळपटू असाल असलात तरी एखाद्या सामान्य माणसावर चाल खेळले असेल तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागतात. श्रीकृष्ण म्हणतात की आजपर्यंत या पृथ्वी तलावर कोणीही कर्माच्या तावडीतून वाचलेले नाही. त्या व्यक्तीला त्याने केलेल्या कृत्याची किंमत मोजावीच लागते. आज नाही तर उद्या त्याची कृत्ये नक्कीच उघड होतात. श्रीकृष्णाच्या म्हणण्यानुसार एखाद्याला कोणाची साथ मिळाली नाही तर कधीही निराश होऊ नये, कारण कोणीतरी दिले किंवा नाही, प्रत्येक कठीण क्षणात देव आपल्याला साथ जरूर देतो. तर मंडळी, तुम्हाला हा उपदेश कसा वाटला कमेंटमध्ये श्रीकृष्ण असे लिहून जरूर कळवा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.